शिर्डीत दररोज अघटित घटना घडत असताना तसेच कालचे गावठी कट्टा प्रकरण ताजं असतानाच आज रात्री शिर्डी पोलीस स्टेशनला एक कॉल आला आणि समोरून तरुणांनी बुद्ध विहार येथे फायरिंग झाल्याचं सांगताच आधीच कामाच्या ताणतणावात असलेले शिर्डी पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी खडबडून जागे होत बुद्धविहार नेमके कुठले याबाबत समोरच्या व्यक्तीने माहिती न सांगितल्याने 3-4 वाहने वेगवेगळ्या दिशेला तातडीने रवाना झाली आणि शिर्डीतील भीमनगर येथील बुद्धविहार येथे पाहिले असता तसा काहीही प्रकार आढळून न आल्यानं दत्तनगर पिंपळवाडी येथे रोड येथे वाहनांचा ताफा फिरू लागला. मात्र कोठेही काही न झाल्याची खात्री पटताच नूतन पोलीस निरीक्षक गलांडे यांनी सदर नंबरवर तब्बल 20 वेळा कॉल करून पाहिला असता फोन करणारा व्यक्ती उत्तर देत नव्हता. मग दुसऱ्या नंबरवरून कॉल उचलला आणि कॉल करणारा व्यक्ती कुठे आहे हे ठिकाण कळले असता पोलिसांनी भीमनगर परिसरातील आदित्य नितीन शेजवळ, साई नागराजा नकाला आणि स्वप्नील शामराव कुलकर्णी या तिघांना ताब्यात घेत मोबाईल जप्त केला. शिर्डी पोलीस स्टेशनला आणले आणि त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 217 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक गलांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बलैया, पोलीस उपनिरीक्षक Jadhav, head constable Udawant, head constable Khedkar, head constable Datir, police constable Zarhad, police constable Gardas, police Naik Gaikwad यांनी सहभाग घेतला होता.
आज संध्याकाळी 10 वाजेच्या दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनच्या लँडलाईन नंबरवर एक मोबाईल नंबरवरनं कॉल आला की बुद्धविहार शिर्डी येथे फायर झाला आहे. याबाबत तात्काळ ठाणे अंमलदारांनी आम्हाला कळवलं. आम्ही तात्काळ स्टाफसह त्या घटनास्थळी रवाना झालो. घटनास्थळी रवाना झाल्यानंतर आम्ही बुद्धविहार येथे स्टाफसह गेलो असता तिथं काहीच आढळून आलेलं नाही. त्यामुळं आम्ही परत नंतर चौकशी केली, तिथं काही आढळून आलं नसल्यामुळं आम्ही पिंपळवाडी चौक येथे गेलो. पिंपळवाडी चौकनंतर दत्तनगर परिसर सगळा सगळीकडे फिरलो, तिथंही काही आढळून आलं नाही. नंतर आम्ही त्या कॉलरला 20 वेळा प्रयत्न केला फोन करायचा, त्या कॉलरने तो फोन घेतलेला नाही. फोन घेतला नसल्यामुळं आम्ही परत नंतर दुसऱ्या दुसऱ्या मोबाईलवरून फोन केला. त्यावेळेस त्याने फोन उचलला आणि आम्ही बुद्धविहार इथे आहो असं सांगितलं. त्यानंतर आम्ही बुद्धविहार इथे आलो असता त्याने आम्हाला निष्पन्न झालं की ह्याने हा कुठलीही घटना घडली नसताना ह्याने पोलीस स्टेशनला फेक कॉल केलेला आहे. त्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं, त्यांचा मोबाईल ताब्यात घेतला आणि पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 200
आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
5 मिनिटांच्या अंतरावर. ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत. प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.